नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Nashik जिल्ह्यातील आजचे म्हणजे 1 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3150 ते 3265 रुपये, सरासरी भाव होता 3000 ते 3100 रुपये, कमीत कमी भाव होता 2800 ते 2900 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1900 ते 2880 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2370 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 500 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण, उपबाजार आवार आवार अभोणा येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3220 रुपये, सरासरी भाव होता 2950 ते 3100 रुपये, कमीत कमी भाव होता 2800 ते 2925 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1600 ते 2935 रुपये व खाद होती 700 ते 2600 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 289 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3260 रुपये, सरासरी भाव होता 2960 ते 3050 रुपये, कमीत कमी भाव होता 2800 ते 2900 रुपये, खाद होती 1005 ते 2250 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 400 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3200 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2200 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 383 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर, उपबाजार आवार करंजाड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3050 ते 3200 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2850 रुपये, तसेच खाद होती 1200 ते 2300 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 285 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3050 ते 3205 रुपये, सरासरी भाव होता 2850 ते 3050 रुपये, कमीत कमी भाव होता 2650 ते 2850 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1800 ते 2525 रुपये, तसेच खाद होती 1925 ते 1975 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 242 नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3215 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1800 ते 2780 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2100 रुपये व येथील कांद्याची आवक होती 707 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3450 रुपये, सरासरी भाव होता 3000 ते 3100 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2900 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2200 रुपये. तसेच आजची कांद्याची आवक होती 175 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3200 ते 3400 रुपये. सरासरी भाव होता 3000 ते 3100 रुपये. कमीत कमी भाव होता 2750 ते 2900 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1800 ते 2600 रुपये. तसेच खाद होती 1000 ते 2275 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 570 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव, उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3201 रुपये. सरासरी भाव होता 2950 ते 3050 रुपये. कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. तसेच खाद होती 750 ते 2150 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 400 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2850 ते 2952 रुपये. सरासरी भाव होता 2700 ते 2800 रुपये. कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये. तसेच खाद होती 800 ते 2000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 62 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3200 रुपये. सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये. कमीत कमी भाव होता 2750 ते 2850 रुपये. तसेच खाद होती 1252 ते 2250 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 598 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, उपबाजारावर विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3251 रुपये. सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये. कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. तसेच खाद होती 1200 ते 2200 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 732 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.